नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. या बाई बेलाच्या पानात मला सापडलं सोनं. या बाई बेलाच्या पानात सापडलं सोनं. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. शंभो ठिकाण कैलासी हाती घेऊन डमरू. शंकर ठिकाण कैलासी हाती घेऊन डमरू. पायी वाजत घुंगरू या बेलीच्या पानात. पायी वाजत घुंगरू या बेलीच्या पानात. सापडलं सोनं बाई माई सापडलं सोनं. सापडलं सोनं सोनं सापडलं सोनं. या बाई बेलाच्या पानात मला सापडलं सोनं. या बाई बेलाच्या पानात मला सापडलं सोनं. शंभो निघाले कैलासी हाती घेऊन त्रिशूळ. शंभो निघाले कैलासी हाती घेऊन त्रिशूळ. हाती घेऊन त्रिशूळ गळा भुजंग माळ. हाती घेऊन त्रिशूळ गळा भुजंग माळ. सरपांची ग माळ या बाई बेलीच्या पानात. सरपांची ग माळ बाई या बेलीच्या पानात. मला बाई सापडलं सोनं बेलीच्या पानात. बाई मला सापडलं सोनं बेलीच्या पानात. सापडलं सोनं आणि शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. पार्वती निघाली कैलासी हाती घेऊन पार्वती. शंभू निघाले कैलासी हाती घेऊन पार्वती. संगे घेऊन पार्वती मध्ये बसले गणपती. संगे घेऊन पार्वती मध्ये बसले गणपती. या बेलीच्या पानात सापडलं सोनं. बाई बेलीच्या पानात मला बाई सापडलं सोनं. सापडलं सोनं शिव शंकर बाई दोन. सापडलं सोनं शिव पार्वती दोन. सापडलं सोनं शिव पार्वती दोन. शंभो निघाले कैलासी स्वार झाले नंदीवर. शंभो निघाले कैलासी स्वार झाले नंदीवर. स्वार झाले व नंदीवर. स्वार झाले व नंदीवर. जाऊन बसले पार्वती या बेलीच्या पानात.
जाऊन बसली पार्वती बेलीच्या पानात. या बाई बेलीच्या पानात सापडलं सोनं. या बेलीच्या पानात सापडलं सोनं. सापडलं सोनं आणि शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. सापडलं सोनं शंकर पार्वती दोन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.